Daryapur तालुक्यातील सहकार महर्षी म्हणून ओळखले जाणारे माजी मंत्री स्वर्गीय NU Upakhya Annasaheb Deshmukh यांचा शिवर रोडवरील जिनिंगच्या आवारात असलेला पुतळा अचानकपणे काढून दुसरीकडे हलविण्याचा प्रयत्न काही भागधारक व देशमुखांसह इतरांचा विरोध केल्याने अयशस्वी झाला. सहकार महर्षी स्वर्गीय अण्णासाहेब देशमुख यांनी तत्कालीन काळात परिसरातील शेतकऱ्यांच्या भागभांडवलातून बनोसा येथील मध्यवर्ती भागात सहकारी जिनिंग अँड प्रेसिंग ही संस्था स्थापन केली होती. एकेकाळी संस्थेच्या माध्यमातून तालुक्यातील शेतकऱ्यांचा कापूस खरेदी करून त्यापासून रुई तयार करण्याचा उपक्रम राबविण्यात येत होता. त्यावेळी संस्था आर्थिक भरभराटीवर होती. अण्णासाहेबांच्या निधनानंतर त्यांनी सहकार क्षेत्रात केलेल्या कार्याची ओळख भविष्यात काम करणाऱ्या तरुण पिढीला असावी या उद्देशाने जिनिंग प्रेसिंगच्या आवारात त्यांचा सुशोभित पुतळा उभारण्यात आला होता. कालांतराने तत्कालीन संचालक मंडळाने बनोसा दर्यापूर भागातील जिनिंगची जागा विकून शिवर रोडवर नवीन शेत घेऊन त्या ठिकाणी जिनिंगचे स्थानांतरण करण्यात आले. त्यावेळी अण्णासाहेब देशमुख यांचा पुतळा त्यावेळच्या पालकमंत्री वसुधा देशमुख यांच्या हस्ते सुद्धा उभारण्यात आला होता. नंतरच्या काळात अकार्यक्षम संचालकामुळे व स्वार्थी व्यवस्थापक गोकुळ भडांगे यांच्यामुळे जिनिंग प्रेसिंग डबघाईस आल्याने उत्पादन बंद पडले. यामुळे अण्णासाहेब देशमुख यांच्या पुतळ्याकडे व्यवस्थापनाचे दुर्लक्ष होत गेले. त्या ठिकाणावरून त्यांचा पुतळा सुरक्षित ठिकाणी उभारावा अशी मागणी अनेक दिवसांपासून करण्यात येत होती. मात्र संचालक व व्यवस्थापकांनी मागणीकडे दुर्लक्ष केले. ग्रामपंचायत शिवरची कुठली परवानगी न घेता ती जागा ही लेआउट करता विकण्यात आली. बुधवारी अचानक दुपारी काही कामगार पाठवून चबुतऱ्यावरून पुतळा छन्नी हातोड्याच्या सहाय्याने काढण्यात आला. याची माहिती संस्थेच्या काही भागधारक व नागरिकांना मिळताच तात्काळ त्या ठिकाणी धाव घेऊन या प्रकाराला विरोध करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष व व्यवस्थापकांनी सदर पुतळा न हलविता त्याच ठिकाणी ठेवण्याचा निर्णय घेतल्याने प्रकरण शांत झाले. काढलेल्या पुतळ्याला सन्मानपूर्वक हारार्पण करून नागरिकांनी उपस्थित त्याच चबुतऱ्यावर पुतळ्याची पुनर्स्थापना केली. वरील प्रकरण आमदार बळवंत वानखडे यांना मिळताच त्यांनी पुढील प्रोग्राम बाजूला सारून लगेच शिवर रोडला घटनास्थळ गाठले व संबंधित प्रकार योग्य नसल्याच्या सूचना दिल्या व तेथून ते पुढील कार्यक्रमाकरिता रवाना झाले. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.